सर, आज आपण सहभागी झाला, एक आनंदी वातावरण आहे, काय?
आज नारळी पौर्णिमा आणि पवित्र रक्षाबंधनाचा सण आज खूप आनंद आणि उत्साहानं रक्षाबंधन हा पवित्र सण साजरा केला जात असताना आगरी कोळी बांधव हे देखील नारळी पौर्णिमा हा उत्सव देखील तेवढ्याच उत्साहानं साजरा करत असतात. समुद्रानं शांत व्हावं, सगळ्यांची समृद्धी व्हावी, भरभराटी व्हावी याकरता कोळी बांधव समुद्राचं पूजन करत असतात. या संपूर्ण कोळी आगरी संस्कृतीचं एकंदर एक उत्सवाचं निर्माण झालेलं स्वरूप हे संपूर्ण नवी मुंबईकरांना बघता बघायला मिळतं. आज बघितलं आपण की आगरी कोळी समाजाचे बांधव भगिनी या संपूर्ण उत्साहामध्ये सम्मिलित झाले असले तरी नवी मुंबईमधील प्रत्येक समाजातील लोक या उत्सवामध्ये उपस्थित असलेले आपल्याला बघायला मिळेल. हीच नवी मुंबईची एक विशेषता आहे.
नवी मुंबईमध्ये होणाऱ्या प्रत्येक उत्सवांमध्ये, मग तो कोणत्या धर्माचा असो, तो कोणत्या जातीचा असो, पंथाचा असो, ही सर्वच नवी मुंबईतले नागरिक एकरूप होऊन त्या उत्सवामध्ये सम्मिलित होत असतात आणि एकतेचं दर्शन त्या माध्यमातून घडत असतं. मी संपूर्ण नवी मुंबईमधील आगरी कोळी बांधव जे या उत्सवामध्ये सम्मिलित झालेले आहेत आणि रक्षाबंधन देखील संपूर्ण आज संपूर्ण भारतामध्ये आज साजरी केली जात आहे, संपूर्ण जगात साजरी केली जात आहे. या रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या मी सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, यांच्या सुरक्षेसाठी आपण यांना जॅकेट दिले, नेमकी काय भावना?
बाकी हा कोळी बांधव परंपरागत त्यांचा व्यवसाय सुरू ठेवत असताना अनेक पिढ्या या व्यवसायामध्ये आहेत. या बदलत्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं करावा आणि अजून आधुनिक गोष्टी ज्या आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहेत, भारताच्या बाहेर देखील आहेत, अजून त्यांचा स्तर वाढवण्याकरता विविध चांगल्या याच क्षेत्रांमधील व्यवसायामध्ये या कोळी बांधवांनी, आगरी बांधवांना आलं पाहिजे आणि त्याकरता त्यांना प्रोत्साहित करत असताना त्यांना योग्य मार्गदर्शन तरी मिळालं पाहिजे. ही नवीन पिढी शिक्षित पिढी आहे. आगरी कोळी समाजाची ही पिढी शिकलेली पिढी आहे. या व्यवसायामध्ये अजून अनेक संधी आहेत ज्या माध्यमातून त्यांचा स्वतःचा आणि समाजाचा उच्च उत्कर्ष हे कोळी बांधव, आगरी बांधव साधू शकतात. त्याकरता यांना पाठबळ देण्याची गरज आहे आणि प्रामुख्यानं जे होड्या घेऊन जे समुद्रात जातात त्यांच्या सेफ्टी करता जर लाईफ जॅकेट असेल तर नक्कीच एक त्यांना त्यांच्या एकंदर त्या प्रवासामध्ये सुरक्षता हे त्यांना प्रदान करू शकतो. किंबहुना एखादी घटना जर समुद्रामध्ये घडली तर त्यांना मदत करण्याकरता देखील लाईफ जॅकेट हे त्यांना मदतगार ठरू शकतं. त्यामुळे आज नवी मुंबईतील विविध ठिकाणी जिकडे कोळी बांधवांचं त्या ठिकाणी वास्तव्य आहे किंबहुना समुद्रामध्ये होड्या घेऊन जाणाऱ्या कोळी बांधवांची संख्या आहे, अशा ठिकाणी संदीप प्रतिष्ठानच्या माध्यमातून लाईफ जॅकेटची वाटप केली गेली आहे.
शॉर्टमध्ये भाई.